किल्ले प्रतिष्ठान आणि शिवशाहू सेनेच्या वतीनं शिवदर्शिकेचं प्रकाशन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं.
मागील 23 वर्षांपासून छत्रपती शिवाजी महाराज व राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या विचारधारेला आदर्श मानून समाजात कार्यरत असलेल्या किल्ले प्रतिष्ठान व शिवशाहू सेना संघटनेच्या वतीनं दरवर्षी शिवदर्शिकेची निर्मिती करण्यात येते. सालाबादप्रमाणे यंदाही तयार करण्यात आलेल्या शिवदर्शिकेचं प्रकाशन 12 जानेवारी रोजी राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब जयंती दिनी, हुतात्मा दिन व युवा शक्ती दिन स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीचा औचित्य साधून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष सुरेश हसापुरे, काँग्रेस सोलापूर शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मार्गदर्शन करताना सुशीलकुमार शिंदे यांनी संघटनेच्या कार्याचं कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसंच संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सुशांत वाकचौरे यांनी संघटनेची सविस्तर माहिती देऊन संघटना मागील 23 वर्षांपासून समाजात सातत्यानं शिवशाहू विचारांचा जागर करत असल्याचं सांगितलं. यावेळी किल्ले प्रतिष्ठान शिवशाहू सेनेचे पदाधिकारी उपाध्यक्ष अनिल म्हस्के, विजय चेळेकर, प्रवक्ते मयूर गवते, सचिव युवराज पोटरे, जिल्हाध्यक्ष विजय शेलार वाघमारे, शहराध्यक्ष किशोर चव्हाण, जिल्हा संघटक संदीप साळुंके, शहर संघटक राहुल राऊत, सदस्य सुनील खुळे, गोपाळ आवताडे, राज सलगर, सुशील बनपट्टे, भीमाशंकर टेकाळे, गौतम मसलखांब, तिरुपती परकीपंडला, मोहसिन फुलारी यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सूरज चव्हाण, सोमनाथ खुळे यांनी परिश्रम घेतला.